राज्यातील महापालिका निवडणुकांचा बिगुल अखेर वाजला आहे. राज्य निवडणूक आयोगाने अधिकृत निवडणूक कार्यक्रम जाहीर केला असून 15 जानेवारी 2026 रोजी मतदान आणि 16 जानेवारी 2026 रोजी निकाल जाहीर होणार आहे. या निवडणुकीत राज्यातील 22 जिल्ह्यांमधून एकूण 29 महापालिकांसाठी मतदान होणार आहे. सुमारे 2689 जागांसाठी ही निवडणूक पार पडणार आहे. निवडणूक कार्यक्रमानुसार 23 डिसेंबरपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सुरुवात, 30 डिसेंबरला अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख, 29 डिसेंबरला अर्जाची छाननी, 2 जानेवारीला उमेदवारी मागे घेण्याची अंतिम मुदत आणि 3 जानेवारीला निवडणूक चिन्ह वाटप होणार आहे. 15 जानेवारी रोजी सकाळी 7:30 ते संध्याकाळी 5:30 मतदान होईल, तर 16 जानेवारीला सकाळी 10 वाजल्यापासून मतमोजणी होणार आहे. या निवडणुकीसाठी EVMद्वारे मतदान होणार असून राज्य पक्षांनी तयारी वेग दिला आहे. अधिक अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.